लाईव्ह आहोत. By the way, hello guys, hi म्हणा. ही आमची पूर्ण शुभविवाहाची टीम आहे आणि आज आम्हाला आमच्या शोला 900 एपिसोड पूर्ण झाले आहेत आणि त्याबद्दल आम्ही आज सगळे एकत्र लाईव्ह जातोय आणि 900 एपिसोडचं आम्ही आत्ता एक छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत, असं इथून दिसेल.
नाईस.
आणि केक कापून आधी आपण सेलिब्रेट करूया आणि त्यानंतर सगळ्यांशी गप्पा मारूया, सगळ्यांचे प्रश्न घेऊया, कमेंट्स घेऊया आणि त्यांना रिप्लाय करूया. आता सुरू करूया. लेट्स.
काय येत आहेत क्वेश्चन?
तुम्ही हळूहळू एक एक करून तुमचे प्रश्न विचारू शकता. तुमचे काही कमेंट्स असतील तर ते तुम्ही इथे लाईव्ह सेशनवर टाकू शकता. आमच्यापैकी कोणाहीसाठी ते प्रश्न असतील, कमेंट्स असतील तर आम्ही डेफिनेटली प्रयत्न करू तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा, तुमचे चांगले चांगले कमेंट्स वाचण्याचा. So keep going. Congratulations.
Congratulation.
Congratulations.
Congratulations guys,
Congratulation.
congratulations, thank you so much तुम्हा सगळ्यांना. अरे बापरे, केक लागला.
Congratulation guys.
Obviously नेहमीप्रमाणे म्हणजे जे आम्ही बोलतच आलोय प्रत्येक वेळेला की
तिकडे जाऊ.
तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे आणि तुम्ही रेग्युलरली आमची सिरियल बघता, त्याच्यामुळे आज आमचे 900 एपिसोड झालेले आहेत.
थोडं तिकडे जाऊ.
त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांना thank you, thank you so much.
Thank you guys, thank you so much. खूप प्रेम केलं आणि तुमच्याशिवाय हे पॉसिबलच नव्हतं. सो असंच प्रेम करत राहा. खूप वेगवेगळ्या गोष्टी येत आहेत. आता अपूर्वा सुद्धा आली आहे आमच्या सिरियलमध्ये. सो खूप वेगळ्या अपूर्वा.
कुठे गेली अपूर्वा? अपूर्वा नेमळेकर आमच्या सिरियलमध्ये आलेली आहे आणि तिचं नाव आम्ही खूप वेगळं ठेवलेलं आहे सिरियलमध्ये, अपूर्वा.
अपूर्वा, तुला कसं वाटतंय? तू खूप दिवसा म्हणजे येऊन तुला कसं वाटतंय आमच्या
Congratulations. Thanks.
तुझ्या हळू?
Congrats, मी खाते.
लागलं लागलं. Thank you, thank you. बोल बोल बोल.
Congratulations guys.
Congrats. हे ना सिद्धा,
Congratulation, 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 congratulation.
तुलाही.
बोल बोल.
चला, मी काय बोलू, मला खूप मस्त वाटतंय एवढ्या सक्सेसफुल शोचा पार्ट होऊन. आणि it's just a week मी आले, पण आता याहूनही या टीम बरोबर पुन्हा एकदा शूट करताना मला मज्जा येणार आहे आणि येतेच आहे.
Sir sir,
तुम्हाला एपिसोड बघून कसं वाटलं हेही तुम्ही सांगा. आणि तुमची आवडती मालिका आहेच, आता ती माझी आवडती झालेली आहे, एवढंच म्हणू शकते मी. हे बे hurray.
thank you so much.
Keyur sir,
आणि केयूर
हाँ जी,
आ जाओ.
सर कुछ बोलिए आप.
हेलो. मैं क्या बोलूं मतलब?
ये हमारे शो के डायरेक्टर है. हे आमचे डिरेक्टर आहेत ज्यांच्यामुळे तुम्ही आम्हाला आम्ही जे काही करतो ते बघू शकताय, जे हे सगळं कोरिओग्राफ करतात.
हेलो हेलो एवरीवन.
सो सर प्लीज तुम्ही बोला ना. 900 एपिसोड झाले.
मैं यही कहूँगा, 900 के लिए मैं बहुत खुश हूँ. I am very happy. और ये शो अभी तो 900 ही हुआ है, अब मुझे पता है कि ये जाएगा 1500 तक. Let's work hard. बस यही कहूँगा,
1500 तक जाएगा और कुछ ही महीनों में 1000 तो कंप्लीट होने ही वाला है.
कुछ ही महीनों में 1000 तो पहुंच ही जाएंगे हम.
त्याचं एक वेगळे सेलिब्रेशन होणारच आहे आमचं,
1000 तो अभी बस आता पोहोचतोय आम्ही.
येस,
पोचतोच आहोत. तर thank you so much,
तुमचं प्रेम असंच राहू दे आणि याहूनही जास्त प्रेम देत राहा आणि बघत राहा तुमची आवडती मालिका.
Yes.
thank you. तुम्ही जेवढं सपोर्ट कराल तेवढे आम्हाला 900, 1000, 1100, 1200 असं ते केक खायला
आता
पल्ला गाठता येईल.
मिळतील. नाही, केक खायला मिळतील मला.
ओहो, अच्छा, तू मुद्द्याचं बोललास.
स्वाती, अच्छा तू कमेंट्स बघतेस.
येस, हाय.
Hi, thank you. Keep loving us and blessing us.
ही आहे स्वाती, हा आहे अजित.
हाय.
तुम्हाला काही बोलायचं? 900 भाग पूर्ण झाले त्याबद्दल
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप मजा आली.
मला खूप मज्जा मज्जा येते.
3 वर्ष झालीत ना आपण?
2.5 वर्ष
हा, जवळजवळ
जवळजवळ होतील.
जवळपास होतील आता.
प्रोसेसला 3 वर्ष झाली. 3 वर्षात 900चा टप्पा पार केला. असंच तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू दे.
बर्थडे असल्यासारखं वाटतंय कोणाचं तरी.
1000, 1200, 1500, जसं यशोमन बोलला केक खायला मिळू देत, असे आणखीन केक आपण खाऊ, तुमच्याबरोबर पण सुद्धा आम्ही शेअर करू. So thank you guys, thank you.
Thank you.
बोल ना, बोल काहीतरी बोल.
Thank you, thank you, thank you so Thank you. एरवी एवढी बडबड बडबड करते.
काय बोलत नाही, सगळं अजितने जबाबदारी घेतली सगळी.
हा,
अशी ते जबाबदारी घेतलेली आहे यावेळेस, त्यामुळे thank you so much.
Swati आमच्या शोची क्रिएटिव्ह डिरेक्टर आहे आणि प्रत्येक सीनमध्ये तिचं काय एक योगदान असतं आणि
की thank you.
योगदान असतं.
एक सल्ले असतात. तर स्वाती, तुला कसं वाटतंय, 900 एपिसोड झालेत आपले,
मला खूप छान वाटतंय. म्हणजे एवढी आपण जे काय हो
2022 पासनं आपण शूटिंग चालू केलं
जे
2022
आणि
तुझे ते जे काही तुझं साधारण जे तुझे आकाशभूमी आहेत, माझे आकाशभूमी, माझे आकाशभूमी, जे काही तिचं असतं.
यार, माझे आकाशभूमी, माझे आकाशभूमी, yes they are mine. पण आता ते मज्जा येते, हळूहळू हळूहळू एक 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 आम्ही असे माइलस्टोन्स असे चढत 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 पार करत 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 चाललो आहोत आणि आम्ही पण मज्जा करतोय त्या जर्नीमध्ये. I hope तुम्हीही एन्जॉय करत असाल आणि अजूनच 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 छान छान माइलस्टोन्स येणार आहेत. So keep watching Shubhvivah at 2:30 PM, okay, on
on star Pravah.
2:30 वाजता for the Disney Hotstar people.
Star Pravah.
का सिद्धासारखं, सिद्धूदासारखं,
Yeah, not Disney Hotstar, Jio Hotstar now, Jio.
Sorry, Jio Hotstar.
Bye.
आता अपूर्वाची very thank you so much.
अपूर्वाची एंट्री झाल्यापासून रोज पाहतोय. क्या बात आहे, Nice.
अभिनंदन, thank you. खूप मस्त सगळी team, thank you.
सगळी team, thank you so much guys,
मी रोज बघते मालिका, thank you.
रोज बघतो. Thank you, thank you.
Akash Bhumi, तुमची जोडी छान आहे, thank you.
Yes.
कुठे खूप हसवता तुम्ही. Okay, thank you.
Kshitija कुठे आहे आम्हाला पाहायचं आहे.
अरे यार,
अरे क्षितिजा नेमकी आज नाहीये, तिचं शूट नाही आज.
तिच्या शाळेला गेले,
हा, तिला शाळा पण असते. आपल्या सगळ्यांची शाळा झाली, त्याच्यामुळे ती मुलं म्हणजे शाळेमध्ये वगैरे.
खूप बिचारी अभ्यास करते. एकदा काय खाली एकदा जाऊ देत.
हात दुखायला लागला माझा.
तुम्ही दोघं खूप आवडता, thank you.
खूपच बरं वाटलं सर्वांना भेटून.
हे पकड माझा फोन, तर माझा फोन तर पकड. हा हा, तर त्याचा हात दुखायला लागला. मला एकदा मालिकेत चान्स द्या. हो नक्की.
हा, ते अजित सावंत होते ना मगाशी, त्यांचा नंबर पाठवतो आम्ही तुम्हाला, कमेंटमध्ये टाकतो, त्यांना फोन करून चान्स द्या.
ते अजित सावंत मगाशी तुम्हाला दाखवलं ना, त्यांना कॉन्टॅक्ट करा. हा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. येस. तुमची मालिका नको मला, तुमची
मला पण कुछ भी नहीं,
पण तुला लव नकोय
मालिका नाही,
कुछ भी नहीं.
स्वीट?
तुमची मालिका स्वीट आहे, तुमची मालिका खूप भारी आहे.
नको नको, काहीच नाही.
Nice couple, thank you. खूप छान आहे, thank you. So cute जोडी आहे तुमची, thank you. Bhumi ma'am, मला तुम्ही काय मला भेटायचं आहे प्लीज
मॅम, मला तुम्हाला भेटायचं आहे प्लीज.
प्लीज. नक्की कधी ते माहिती. Love for Manas from Phulpakru.
उपसी.
हो, thank you, thank you so much.
आणि Gayatri from असे हे कन्यादान, thank you.
अगं बाई. Still.
Guys, तुमचं प्रेम बघून ना खरंच खूप खूप छान वाटतं. आणि कधी कधी असं खूप ढेपाळायला झालं ना, तर हे असं लाईव्ह झालं आणि तुमच्या कमेंट्स बघितल्या की असा एक हुरूप येतो आणि असं वाटतं की नाही नाही, आपण करतोय ते पोचतंय प्रेक्षकांपर्यंत आणि तुमचं प्रेम मिळतंय. So thank you so much. असंच करत राहा.
असंच प्रेम करत राहा आमच्यावर.
येस.
ओ सॉरी, <laughs> आणि सिरियल बघत राहा. जसं स्वातीने सांगितलंय तुम्हाला, रोज 2:30 वाजता, सोमवार ते शनिवार 2:30 वाजता स्टार प्रवाहावर.
येस.
आणि सॉरी, आता आम्हाला जावं लागेल कारण की आम्ही शूटिंग करतोय ऑलरेडी आणि अजून शूटिंग करायचं बाकी आहे, त्यामुळे
तुमच्याशी गप्पा मारायला खूप मजा येते आम्हाला. परत एकदा असाच कधीतरी लाईव्ह करूया, गप्पा मारूया. पण आता हे जे आहेत ना, हे दोघं जण इथे, हे <laughs> ते ओरडतील आम्हाला शूटिंग नाही झालं तर.
नाही.
हो, ते स्वतः नाश्ता करतायत पण आता आम्हाला ओरडतात.
हा.
नाही, असं नाही आम्ही.
ओके, आता थांब, शेवटच्या काही कमेंट्स बघूया. भूमिताई, आकाश दादा, तुमची ऍक्टिंग खूप मस्त आहे. Thank you so much.
Thank you, thank you so much.
खूपच छान परफॉर्मन्स आहे तुमच्या दोघांचे. Thank you. तुम्ही खूप आवडता. Thank you. तुम्ही दोघं नाही. अपूर्वा मॅमना पण बोलवा ना. ती
त्या कुठे गेल्या?
रेडी व्हायला गेले.
रेडी व्हायला गेले. Congratulation for 9. Thank you, thank you so much.
900 episode. Thank you.
ते काय काय? अच्छा, thank you, thank you.
भूमिताई खूप गोड आहेस. मी पुजारी आहे. Okay, very good.
Okay,
हा, तुम्ही खूप आवडता.
thank you.
Thank you so much.
मालिकेचा शेवट करू नका वा.
Yes,
नक्कीच आम्ही हा तुमचा सल्ला लक्षात घेऊ.
पोचवू तुम्ही.
खूप सुंदर दिसताय sir and ma'am.
दिसता sir ma'am.
Thank you.
Thank you Bhumitai, congratulation, thank you. So thank you guys. परत नक्कीच लाईव्ह मध्ये भेटूया आणि खूप गप्पा मारूया. Bye, thank you.
Bye bye.
असंच प्रेम करत राहा आणि बघायला विसरू नका शुभविवाह स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता.
2:30 वाजता.
Bye Bye.
Bye bye.
हाय, कसं?